Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
जांबमुनी मोची समाजातील सामाजिक कार्यकर्ते करण म्हेत्रे यांच्या अंत्ययात्रेत सहभागी झालेल्या मोची समाज बांधवांवर तीनशे त्रेपन्न प्रमाणे गुन्हा दाखल झालेल्या नागरिकांवरील गुन्हे रद्द करण्याबाबतचे निवेदन पालकमंत्र्यांना देण्यात आले. मोची समाजातील युवा कार्यकर्ते करण म्हेत्रे यांचे दुःखद निधन झाले होते. त्यांच्या अंत्ययात्रेत हजारो लोक सहभागी झाले होते. जांबमुनी मोची समाज बांधव दुःख व सहानुभूतीमुळे अंत्ययात्रेत सहभागी झाले होते. सहभागी व्यक्तींवर पोलिसांनी अठ्ठ्याऐंशी लोकांना अटक करून तीनशे त्रेपन्न कलम लावून गुन्हा दाखल केला होता. त्यामुळे जामिनाचा खूप मोठा प्रश्न उभारला आहे. तीनशे त्रेपन्न प्रमाणे गुन्हा दाखल झालेल्या लोकांवर रद्द करण्यात यावा अशा मागणीचे निवेदन माजी उपमहापौर दिलीप कोल्हे यांनी पालकमंत्र्यांना दिल्याचे सांगितले.
उमदा नेतृत्व की ज्यांनी समाजासाठी काहीतरी केलं आहे, अशा एक अल्पशा आजाराने मृत्यू झाल्यामुळं भावनेपोटी अनेक लोक त्या ठिकाणी अंत्यविधीसाठी उपस्थित झाले होते. परंतु करोनाची जर ही परिस्थिती बघितली तर पोलीस खात्याने त्या ठिकाणी सांगायला गेल्यानंतर काय लोकांची कुरबुरी झाली आणि त्यामुळं जे नसणाऱ्याची नावं पोलिसांनी घेतली आणि ते नाहक शिक शिक्षक म्हणजे शिक्षण घेत असलेली मुलं आहेत का सर्व्हिसला जाणारे लोक आहेत त्यांच्यावर अन्याय झाला म्हणून आमदार प्रणिती शिंदेताईंनी देखील आयुक्त साहेब साहेबांची भेट घेतली, त्यांनी त्या ठिकाणी निवेदन दिलं. आता पालकमंत्र्यांना दिले, जे दोषी आहेत, जे म्हणजे ज्या लोकांनी हुल्लडबाजी केली असेल त्यांच्यावर कारवाई करा, सरसकट समाजाला तुम्ही त्यामध्ये हे करू नका, अशा पद्धतीचं निवेदन आता पालकमंत्र्यांना आम्ही दिलेलं आहे. पालकमंत्र्यांनी त्याची दखल घेतली आणि सी पी साहेबांवर बोलतो म्हणून सांगितलं.